ईश्वर बाग या आश्रमाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपले श्री भाऊसाहेब करे, मान्य श्री सचिनजी कनुजे सर आणि आदरणीय प्राध्यापक श्री नामदेवराव जाधव आणि या इथं उपस्थित असलेले आणि या स्कूलचे आश्रमाचे सर्वे सर्वा डॉक्टर गणेश गांधाले आणि इथं उपस्थित असलेले आत्ताच आपण ज्यांना सगळ्यांना सन्मानित केलं असे सगळे आपले सन्माननीय या आपल्या तासगाव तालुक्यातले ज्यांनी आपल्या आईवडिलांची खरंच मनापासून सेवा केली त्यांचं सगळ्यांचं मी अतिशय आदरानं स्वागत करते. तुम्ही इथं सगळेजण उपस्थित राहिला, तासगाव नगरीतले सगळे बंधू आणि भगिनींनो. खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो. या आश्रमाच्या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवण्यात आलं, त्याबद्दल या आश्रमाच्या आणि गांधाले सरांचं मी मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमाला यायच्या आधी मला आणखी दोन तीन कार्यक्रम आहेत म्हणून आधी मी बोलायला उभा राहिले, पण इथे एक अशा पॉझिटिव्ह लहरी होत्या की त्यांनी एक दोन तास तरी मला इथं खेळून ठेवलं. मी अतिशय या आश्रमाचं मनापासून, जसं सरांनी सांगितलं, एक असं व्हायब्रेशन असतात की तिथं आपण थांबतो, ऐकतो आणि जातो, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं मला थांबायला मिळालं. मला जरा घाई आहे, मी तुमच्या सगळ्यांची पुन्हा एकदा माफी मागते, वेळ झाला कार्यक्रमाला, पण आणखी जरा पुढे जायचं आहे, एक दोन कार्यक्रम आहेत. पण अशा इथं इतक्या आदरणीय व्यक्ती होत्या की ज्यांनी आपल्या आईवडिलांची मनापासून सेवा केली, त्या सगळ्यांचं पाद्यपूजन बघायचं आपल्या नशिबात असावं लागतं, ते आमच्या आपल्या सगळ्यांच्याच नशिबात आपल्याला सगळ्यांना लाभलं. आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे आणि तासगाव तालुक्याचे सर, खऱ्या अर्थाने एक परंपरा आहे. आमच्या तासगाव तालुक्यामध्ये अतिशय चांगले पुरुष, चांगल्या स्त्रिया आणि एक चांगले तरुण उभा राहिलेत. आज आज तुमच्यामार्फत कितीतरी तरुण उभा राहिले, आमच्या तासगाव तालुक्यामधून कितीतरी उभा राहिले ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, आज त्यांचाही आपण इथे सत्कार घेतला. या तासगाव तालुक्याची परंपरा खूप मोठी आहे सर. मी इथं सांगत बसले तर वेळ अपुरा पडेल आणि अतिशय दिग्गज वक्ते इथं बसले, त्यामुळे मी काय बोलणार ह्याला काही महत्व नाही.
पण जाता जाता पाच मिनिटं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवलं, याचं भाग्य आम्हाला लागलं. तुमच्याशी दोन मिनिटं संवाद सांगाय संवाद साधायचं मला एक भाग्य मिळालं. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आज आपण कितीतरी तरुण बघतोय, अनेक माता भगिनी बघतोय. मला असं एक एक वेळेला वाईट वाटतं, असं आपल्या जिल्ह्याच्या आदरणीय खासदार काकांना असं म्हणावं पण वाटतं मला की आपल्या जिल्ह्यामध्ये वृद्धाश्रम काढावा. खरं तशी वेळ येऊ नये मनापासून वाटतंय, पण कुठंतरी एक आत एक जागा असते की जिथं आपल्यामुळे कुणाला तरी आधार मिळावा. आपल्यामुळे आधार देणारा मी कोणीच नाही, करता करविता भगवंत आहे. जसं सांगितलं, आध्यात्मिक मार्गातल्या माणसांना आध्यात्मिक मार्गातल्या लहरी बरोबर हे करतात. मी काय आमचा मोठेपणा सांगत नाही, पण कुठंतरी थोडंसं जाणवलं. आणि माझे सासरे अठ्ठ्याऐंशी वर्षाचे, गेल्या वर्षी त्यांचं निधन झालं. मी बघितलं माझ्या मुलांना अगदी लहानपणापासून पहाटे उठवण्यापासून त्या मुलांच्यावर व्यायाम संस्कार करण्याचं काम माझ्या सासू सासऱ्यांनी केलं. डी आदरणीय आमचे तात्या कैलासवासी डी वाय एस पी झाले होते. अतिशय पोलीस खात्यामध्ये रममाण झालेले व्यक्तिमत्व आणि अतिशय शिस्तप्रिय, घड्याळाच्या काट्यावर त्यांचं सगळं चालत होतं आणि त्या काट्यावर त्यांनी आपल्या नातवंडांना एक चांगले संस्कार दिले, आम्हाला वळण लावलं आणि एक कुठंतरी असं सांगितलं की मुलांच्यावर तुमच्या जर चांगले संस्कार झाले, जसं सरांनी सांगितलं मगाशी गंधाले सरांनी, आपलं बघून मूल आपलं पुढचं करत असतं. जेव्हा आपण आपल्या सासू सासऱ्यांचं आई वडिलांची जर सेवा केली तर तो वारसा पुढे चालत असतो, ती मुलं आपलं बघत असतात आणि ते संस्कार आपले पुढे पुढे जात असतात. हे मी पाहिलंय, मी बघितलंय, मी अनुभवलंय. आज आपल्या समाजामध्ये फिरत असताना मुलं जेव्हा नोकरी करतात, सुना नोकरी करतात, तेव्हा आजी आजोबा नातवंडाजवळ असतात आणि खऱ्या अर्थानं संस्कार करण्याचं काम आजी आजोबा करतात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आमच्या तात्यांनी, माझ्या सासूबाईंनी जो वसा चालवला तो आमच्या हातूनही चालावा अशी या परमेश्वर चरणी मी प्रार्थना करते. या मुलांच्यावर चांगले संस्कार घडावे, आई वडिलांचे कुठंतरी सेवेचं पुण्य आपल्याला मिळावं. गंधाले सरांनी सांगितलं, आशीर्वाद घेतला, आपण आशीर्वाद घेतो तेव्हा त्यांच्यापासून एक चांगल्या विचारांचा वारसा आणि वसा घेतो आणि तो वारसा आणि वसा आपण चालवायचा असतो. या चांगल्या विचारांचा आपण या निमित्ताने वसा चालवूया.
फक्त मी दोनच मिनिटं वेळ घेते. या सांगली जिल्ह्याच्या आपल्या आदरणीय खासदार काकांच्या वतीनं त्यांची सौभाग्यवती म्हणून मी सरांना आश्वासन देते, सर ह्या सत्कार्यात कुठल्याही कामामध्ये आम्ही मागे पडणार नाही, हा माझा शब्द राहील तुम्हाला. कुठलीही मदत असू दे, ती मदत आपल्या आदरणीय खासदार काकांच्या मार्फत आपल्याला निश्चितच केली जाईल. आणि जरा कामाची मला पुढे पण दोन ठिकाणी कार्यक्रमाला जायची घाई आहे. आदरणीय आपले खासदार काका इथं नाही आहेत, त्यामुळे एक दोन कार्यक्रमाची जबाबदारी माझ्यावर टाकली आहे, ती जबाबदारी मला पण पार पडली पाहिजे सर. पण या शाळेमध्ये येऊन अतिशय समाधान वाटलं. कुठंतरी गुरुचं महत्त्व सरांनी आपल्याला सांगितलं. खऱ्या अर्थानं सर आम्ही पण गुरुच केले. आध्यात्मिक मार्गातले आमचे केळकर महाराज आज शंभर वर्ष त्यांच्या या कार्याला पूर्ण झालेत. अतिशय घरातील कोणी व्यक्ती गेली तर एकही दिवस त्यांचं कीर्तन बंद नाही. अशा आमच्या सांगलीकर केळकर घराण्याचा आम्ही गुरु घेतलेला आहे, गुरु असा चालवलाय. मला माहित नाही कितपत चालवतोय, गुरूंच्या आशीर्वादाने सगळं चालत असतं. आणि या शाळेमध्ये आम्ही आलो, सरांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो. तुमच्या सगळ्यांचं मी अतिशय मनपूर्वक आभारी आहे. मला दोन मिनिटं इथं बोलण्याची संधी मिळाली. जाधव सर, आता तुमच्या बोलण्यासाठी, तुमचं वक्तृत्व ऐकण्यासाठी खऱ्या अर्थानं मी थांबणं गरजेचं आहे, पण वेळाभावी सर दोन कार्यक्रम पुढे आहेत, लोक वाट बघतायत, मला तिथं जाणं खरंच गरजेचं आहे. भविष्यात तशी कधी संधी मिळाली तर नक्कीच मी थांबते. या सगळ्या तमाम माता भगिनींना आपण हा वारसा आज आपण पाद्यपूजन बघितलं, हे सगळं आपण वारसा पुढे चालवूया. या सगळ्यांचे आपण आशीर्वाद घेऊया आणि या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभावा, आपल्या हातून आपल्या आई वडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा घडावी आणि आपल्या मुलांना पण आपल्या आजी आजोबांचं संस्काराचं बाळ कडू मिळावं, आई वडिलांची चांगले संस्काराची शिदोरी मुलांनी पुढे न्यावी. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना अतिशय मंगलपूर्वक तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आपल्या हातून अनेक चांगली कार्य घडावीत असा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि या शाळेला मी पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा देते आणि कुठल्याही कार्यामध्ये तुमच्या आम्ही मागे पडणार नाही याचा तुम्हाला शब्द देते आणि मी इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. तरुण पिढीला अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलं. खूप खूप धन्यवाद. आपण या कार्यक्रमास उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार.